मराठा आरक्षणावरून आक्रमक भूमिका घेणाऱ्या मनोज जरांगे यांच्यावर अजय महाराज बारसकर यांनी नुकतेच आरोप केले. मनोज जरांगे पाटील रोज पलटी मारतात. मराठा आंदोलन सुरू असताना जरांगे आणि राज्य सरकारमध्ये गुप्त बैठकी झाल्या असे आरोप बारसकरांनी केले. त्यांच्या या आरोपांना मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर देताना खळबळजनक दावे केले. मनोज जरांगे पाटलांचे एकेकाळचे सहकारी असलेल्या अजय महाराज बारसकर यांनी पत्रकार परिषद घेत जरांगे पाटलांवर आरोपांच्या फैरी झाडल्या. जरांगे पाटील यांनी बारसकर यांच्यावर पलटवार केलाय.
की याने कोणत्या तरी संस्थाने त्याच्या नावाखाली 300 करोड रुपये जमा केले आहेत लोकांकडून. तोच पहिलं गाव वेगळं आहे, तिथून भिशी घेऊन पळून गेलेला आहे तो दुसऱ्या गावात.
आपल्या कुटुंबाबद्दल काही बोलला तर शांत बसणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय.
तू बाकीचे तुला काय आरोप करायचे कर, तुकाराम महाराजांबद्दल आणि कुटुंबाबद्दल जर माझ्या कधी बोलला नाही इथून पुढं तू, तर तुला सांगतो तुला सोपं जाणार नाही.
आपल्या विरोधात हा ट्रॅप रचण्यात आल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय.
भांडगुळामुळे ह्या महाराज नावाला डाग लावायला लागले, ते सरकारला एवढं तरी अक्कल पाहिजे. सरकारला डाग लावायला लागले. मराठा समाज उलट असल्यामुळं सरकारवर रोष व्यक्त करायला लागलाय. किती भंगार सरकारने हाताखाली धरून माझ्यावर ट्रॅप असला.
सगळे सोयऱ्यांबाबत अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्यानंतर त्रास देणाऱ्यांचा हिशोब घेणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय.